संतनगरी Shegaonमध्ये तेवीस नोव्हेंबर रोजी कार्तिकी एकादशी निमित्त राज्याच्या कानाकोपऱ्यातून भाविक श्री संत गजानन महाराज यांच्या दर्शनाकरिता विठुरायांच्या दर्शनाकरिता संतनगरीत दाखल झाले आहे. सकाळी पाच वाजतापासूनच भाविकांनी शिस्तबद्ध पद्धतीने श्रींच्या दर्शनाकरिता आपली हजेरी लावली आहे. दुपारी तीन वाजता रजत मुखवट्याची नगर परिक्रमा व आरती केली जाणार आहे. भाविकांकरिता श्रीमुख दर्शन, श्री कलश दर्शन आणि श्री समाधी दर्शन खुले करण्यात आले आहे. या कार्तिकी एकादशीचा थेट आढावा घेतला आहे विदर्भ न्यूज प्रतिनिधी महेंद्र मिश्रा यांनी.
आज कार्तिक एकादशी म्हणजेच देवउठणी एकादशी. आजच्या दिवशी भगवान विष्णू जे विश्रांतीला असतात ते उठत असतात. त्या योगानुसार गजानन महाराज संस्थान येथे विदर्भाची जी पंढरी म्हणून गणल्या जाते तिथे आपण पाहू शकता भाविकांची अलोट गर्दी येथे दिसून राहिलेली आहे. प्रत्येक भाविक गजानन महाराजांच्या चरणी आज येथे नतमस्तक होण्याकरता येतात. आज विशेष म्हटलं म्हणजे कार्तिक एकादशी आणि गुरुवार हा दुग्ध शर्करा योगासारखा योग असून आजच्या दिवशी जे दर्शन होते, जे पूजापाठ होते, याच्यात जवळजवळ शेकडो हत्तींचं पूजन केल्याचं पुण्यसुद्धा लाभत असते. त्या योगानुसार आज भाविकांची येथे अनंत गर्दी आपल्याला दिसून येत आहे.
पंढरीचा महिमा देते अनेक उपमायचा ठाव नाही कोठे, देव उभ्या उभी भेटे. अखंड विश्वाचा दाता म्हणून पंढरीचा पांडुरंग आज कार्तिकी एकादशीच्या निमित्तानं आम्ही आज विदर्भाची तपोभूमी, विदर्भाची पंढरी म्हणून ओळखला जाणारे श्री संत Shegaon गजानन महाराजांच्या चरणी दर्शनासाठी आलेलो आहोत.
आपल्या भक्तिभावाने ओतप्रोत होऊन पंढरीला न जाता Shegaonलाच पंढरी समजून अनेक वारकरी या ठिकाणी दाखल होतात. त्यांच्यासोबतच आम्ही चिखली नगरीमधून या ठिकाणी आलो. दर गुरुवारी आमचा या ठिकाणी दर्शनाचा नित्य नियम असतो. गजानन महाराज हे सर्वांच्या हृदयामध्ये वसतात आणि त्याचीच प्रचिती आपल्याला इथलच्या सेवा कार्यामधून, या ठिकाणच्या स्वच्छतेमधून आणि या ठिकाणच्या शिस्तीमधून वेळोवेळी जाणवते.
एकंदरीत आज कार्तिकी एकादशीचा योग पाहता आणि त्यात गुरुवार हा ब्रह्मवृंदांचा दिवस म्हणून गणला जातो. श्रींच्या समाधी दर्शनाकरिता दोन तासापेक्षा जास्त वेळ लागला असला तरी भाविक श्रींच्या नाम गजरात तल्लीन होत दर्शनाची आस ठेवत श्री समाधीपर्यंत पोहोचत आहे. महेंद्र मिश्रा, विदर्भ न्यूज, Shegaon.